श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कसे आहात तुम्ही? समर्थ कृपेने अगदी उत्तम असणार. उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. आनंदाचे क्षण आपल्या जीवनात येऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, मी Surekha, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनात अनेक आर्थिक अडचणी असतात. सतत आपण टेन्शनमध्ये असतो. आपल्याला नेहमी पैशाची चणचण भासत असते. काही वेळेस तर असे होते की पैसा येतो पण टिकत नाही. आलेला पैसा दिसतो, आलेला पैसा सगळ्यांना दिसतो, पण गेलेला पैसा दिसत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गे तो जातो. डोक्यावर कर्जाचे बोजा असतो आणि आपण सतत चिंतेत असतो. कर्जामुळे नेहमी आपलं डोकं चिंतेत असतं आणि आपल्या घरातील ही आर्थिक अडचण जी आहे, आर्थिक अडचण, आर्थिक चणचण नेहमीच आपल्याला भासत असते. मग आपल्या घरातील आर्थिक अडचण दूर करण्यासाठी हा एक छोटासा उपाय, तो तुम्ही जरूर करा. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर दिवस मावळताना करायचा आहे, म्हणजेच 1 तारखेला गुरुवार. तर या दिवशी तुम्हाला दिवस मावळताना हा उपाय करायचा आहे. आता दिवस मावळतानाच का करायचा आहे तर आपण दिवस मावळताना घरातील देवासमोर दिवाबत्ती करतो आणि दिवाबत्ती केल्यावर आपल्या घरातील वातावरण असं प्रसन्न असतं आणि तो टाईम हा महालक्ष्मी आपल्या घरात लक्ष्मीचं येण्याचा टाईम असतो. त्यामुळे आपल्याला हा उपाय दिवस मावळताना करायचा आहे. घर कसं प्रसन्न असतं तर दिवस मावळताना तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरट्यावर, जो आपण ज्या ठिकाणाहून येतो, जे मुख्य प्रवेशद्वार असतो त्याच्या उंबरट्यावर तुम्हाला दालचिनीची पावडर. आता दालचिनी हा मसाल्यातील पदार्थ आहे आणि दालचिनी ही सहज तुमच्या घरात उपलब्ध होऊ शकते. दालचिनीचा छोटासा तुकडा, यासाठी आपल्याला काही पैशाची म्हणजे पैसा खर्च करायची गरज नाही. तो घरात मसाल्याच्या पदार्थात असतो. तो छोटा दालचिनीचा तुकडा, त्याची आपल्याला पावडर करायची आहे आणि ती पावडर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरट्यावर छिडकायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे तर ती पावडर हाताने आपल्याला असं टाकत जायची आहे आपल्या उंबरट्यावर. आणि हा छोटासा उपाय आहे. त्यामुळे आपल्या प्रवेशद्वाराच्या उंबरट्यावर आपण जर दालचिनीची पावडर टाकली तर त्या ठिकाणाहून महालक्ष्मीचं म्हणजे लक्ष्मी देवीचं आगमन होणार असतं. संध्याकाळच्या वेळी आपली दिवाबत्तीची वेळ असते त्यावेळेस. आणि मग काय होतं, ज्यावेळेस महालक्ष्मी आपल्याकडे म्हणजे आपल्या घरात येते त्यावेळेस ती खूप प्रसन्न असते आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देऊन जाते. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्याला चारी बाजूने पैसे मिळतात. जर कुणाचे पैसे अडकलेले असतील तर ते देखील आपल्याला मिळतात. त्यामुळे तुमच्या जीवनातील जी काही आर्थिक टंचाई म्हणजे आर्थिक चणचण आहे किंवा आर्थिक प्रश्न आहे तो मार्गी लागतो. हा उपाय तुम्ही जरूर करा, कारण हा उपाय इतका पॉवरफुल आहे की दालचिनीची पावडर फक्त आपल्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर टाकायची आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही आर्थिक आहे ते आर्थिक तुम्हाला म्हणजे पैसे हे चारी बाजून येतील आणि जो काही आपल्या घरात पैसा येतो तो पैसा बाहेर जाणार नाही, तो पैसा टिकून राहील लक्ष्मी कृपेने. त्यामुळे हा उपाय नक्की करा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हो, श्री स्वामी समर्थ हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.